ALFAAZ न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी प्रतीक खलील शेख, प्रतिनिधी ALFAAZ न्यूज. आज सकाळी मला हिंगणगाव येथील सनी सावंत यांचा फोन आला होता की आमच्या पोल्ट्रीमध्ये खूप भला मोठा साप येऊन थांबलेला आहे. त्यांच्या फोननुसार मी आणि माझे कुंजीवाडीचे सहकारी सर्पमित्र श्री रमेश हरिहर दोघा जणांनी ज्यावेळेस जाऊन पाहिलं त्यावेळेला पोल्ट्री शेडच्या पत्र्याच्या अँगलला एक भला मोठा अजगर आडा मारून बसलेला होता. त्या त्याला दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर कुठलीही इजा न होता मी आणि रमेश हरिहर यांनी रेस्क्यू केला. या कामी आम्हाला अस्लम सय्यद आणि प्रतीक कोकाटे यांनी मोलाचे सहकार्य केले. त्या रेस्क्यू केलेल्या अजगराला कुठली इजा न पोहोचता धरल्याबद्दल पोल्ट्री मालक श्री सनी सनी सावंत आणि आशिष शेलार यांनी आमच्या दोघांचे आभार मानले आणि त्या भुगावची रेस्क्यू टीम बोलून त्या अजगरास आम्ही त्या भुगावच्या रेस्क्यू टीमचे कार्यकर्ते श्री आकाश राऊत आणि त्यांचे सहकारी यांच्या ताब्यात दिले आणि त्याला त्यांनी त्या अजगरास अतिशय उत्तम अधिवासात सोडण्याचं सोडण्याबद्दल खात्री दिली. धन्यवाद.